नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली 3500 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली 165 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1K4 लांब स्टेपल, आवक आलेली 725 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे 1K4 लांब स्टेपल, आवक आलेली 351 क्विंटलची, किमान दर भेटले 6620 रुपये, कमाल दर भेटले 7650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 854 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7750 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 988 क्विंटलची, किमान दर भेटले 6950 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7315 रुपये. पुढची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 7650 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव मुंज, जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 8000 रुपये, कमाल दर भेटले 8189 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 8094 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड, जात आहे लोकल, आवक आली 319 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत, जात आहे लोकल, आवक आली 4850 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 7950 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली 3100 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7975 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7800 रुपये. पुढची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली 101 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7845 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.